श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तीन करोड पाहिजेत फक्त हा एक शब्द रिपीटेड बोला तुम्ही. फक्त हा शब्द तुम्ही बोलताय तर निश्चितच तुम्हाला पैसे मिळतील. पैसे नाही मिळाले तर बोला. खूप सुंदर असा एक अंकशास्त्रातला एंजल नंबर न्यूमरोलॉजीतला एक सुंदर असा उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. हा उपाय डायरेक्ट सूर्यनारायणांशी कनेक्ट आहे, गुरु ग्रहाशी कनेक्ट आहे, शुक्र ग्रहाशी कनेक्ट आहे. जर हे तीन ग्रह तुमच्यावर प्रसन्न झाले तर निश्चितच तुमची आर्थिक परिस्थिती बदलणार आहे, तुमच्या जीवनामध्ये खूप धन असं येणार आहे. तर आता सूर्यदेवता जर तुमच्यावर प्रसन्न झाली तर निश्चितच समाजामध्ये तुमचं नाव होणार आहे, प्रतिष्ठा होणार आहे, समाजामध्ये तुम्ही सूर्यासारखं चमकणार आहे, अनेक लोक मागे पुढे तुमच्या फिरणार आहेत. दुसरं म्हणजे गुरुग्रह, गुरु ज्याचा भक्कम असतो, गुरु ज्याच्या पाठीशी उभा असतो, भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे. जसं आपलं स्वामी म्हणतात, आपले स्वामी आपले गुरु आहेत, तसंच गुरुग्रह ही आपल्याला सहाय्य असतो, पण त्याची मदत आपण आपल्या जीवनामध्ये घेत नाहीये. या गुरुला स्ट्रॉंग बनवण्यासाठी किंवा शुक्र ग्रह, शुक्र म्हणजे आपल्याला धन प्राप्त करून देणारा ग्रह आहे, आपलं सौंदर्य वाढवणारा ग्रह आहे. आणि या ग्रहाला जर आपण प्रसन्न केलं तर निश्चितच आपल्या जीवनामध्ये सर्व प्रकारचं भौतिक सुख येत असतं. अक्षरशः आपली मॅरेज लाईफ असेल, वैवाहिक जीवन असेल, अगदी सुरळीत चालत असतं, खूप असा पैसा येत असतो, समाजामध्ये आपलं नाव होत असतं, अनेक लोक वाहवा करत असतात, अनेक लोक आपल्या जीवनामध्ये एंटर नवनवीन करत असतात, अनेक लोक आपल्याला मदत मदतीसाठी धावून येतात. मग आता यांचे जे नंबर आहेत ते नंबर आपल्याला वापरायचे आहेत, कारण यांचे जे नंबर आपण जर आपल्या जीवनामध्ये वापरतोय तर निश्चितच आपल्याला त्याची फलप्राप्ती मिळणार आहे. जर माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून मंत्र टाका. व्हिडिओ आवडला लाईक करा, जर नवीन कुणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता एक हा अंक सूर्यदेवांचा आहे, एक हा अंक आपल्याला जीवनामध्ये वापरायचा आहे. त्याच्यानंतर तीन हा अंक, तीन हा अंक गुरु ग्रहाचा आहे, तोही आपल्या जीवनामध्ये आपल्याला वापरायचा आहे. सहा हा अंक माता लक्ष्मी आणि शुक्र ग्रहाचा आहे, तोही आपल्या जीवनामध्ये निश्चितच आपल्याला वापरायचा आहे. तर काय करायचंय, एक कोरा कागद घ्यायचा आहे. कोरा कागद घेतल्यानंतर हळद थोडीशी आपल्याला वली करायची. हळद वली केल्यानंतर त्या कागदावर आपल्याला एक तीन आणि सहा, वन थ्री सिक्स असा नंबर लिहायचा आहे. नंबर लिहिल्यानंतर थोड्याशा अक्षदा त्या कागदावर व्हायच्यात. वाहिल्यानंतर थोडासा कागद वाळू द्या आणि तो कागद देवापाशी ठेवा. एक दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि दे घरामध्ये माता लक्ष्मीचा कोणताही मंत्र तुम्हाला येत असेल त्या मंत्राचा एक माळवर तुम्ही जाप करा किंवा नारायणांचा जाप केला तरी चालेल. त्याच्यानंतर तो कागद दुमडा. दुमाडल्यानंतर तो कागद तुम्ही तुमच्या पर्समध्ये ठेवा आणि याचे रिझल्ट पहा तुम्ही. फक्त हा नंबर तुम्हाला ज्या ज्या वेळेस आठवेल ज्या ज्या वेळेस आठवेल त्या त्यावेळेस तुम्हाला काउंट करायचा आहे. वन थ्री सिक्स किंवा एक तीन सहा एक तीन सहा एक तीन सहा असं काउंट करायचं करायचंय तुम्हाला. चांट तुम्हाला कंटिन्यू करायचंय आणि याचे रिझल्ट तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये घ्यायचे. ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच उपाय करा, ज्यांचा विश्वास नाही त्यांनी दत्तसेवा करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.